सोमवती अमावस्या आहे बघा सोमवारी तीस डिसेंबरला. तर सगळ्यात आधी सांगते की तुम्हाला सकाळी काय करायचं आहे. नेहमीप्रमाणे बघा, जेव्हा आपण दारामध्ये पाणी शिंपडतो तर त्यामध्ये थोडीशी हळद आणि तुम्हाला मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर घरातली फरशी जेव्हा तुम्ही पुसणार आहात तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला खडे मीठ, दोन थेंब लिंबाचा रस आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल, गोमूत्र असेल तर तुम्हाला ते सुद्धा त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यांनी फरशी पुसायची आहे. त्यानंतर बघा, तुमची अंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला सकाळी देवाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या दरवाजाला म्हणजे आपल्या उंबरठ्याला आपण नेहमी जसं हळदीने लेपन करतो ते हळदीने लेपन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहेत. तर ते कुठे काढायचे ते मी तुम्हाला सांगते. कुंकू आणि हळद मिक्स करून पाण्यामध्ये भिजवून थोडंसं तुम्हाला मेन दरवाजावर, मुख्य दरवाजावर एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याला मध्ये चार टिंब, साईडला दोन उभ्या रेषा द्यायला विसरायचं नाही. त्याची तुम्हाला धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, तसंच स्वस्तिक तुम्हाला तुमच्या तिजोरीवर काढायचं आहे. त्याच पद्धतीने किचन ओट्यावर तू आपली जी मागची टाईल्स असते गॅसच्या मागे त्या टाईल्सवर काढायचं आहे. त्याचबरोबर आपलं जिथे देवघर आहे त्या देवघराच्या मागच्या टाईल्सवर किंवा भिंतीवर तुम्हाला ते स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. बघा, माता लक्ष्मी आणि विष्णूला हळद ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला दरवाजावर हळदीचं लेपन, त्याची पूजा, उंबरठ्याची पूजा करून स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. झालं दरवाजाचं झालं. आता दुसरी गोष्ट बघा, पिंपळाच्या झाडाला तुम्हाला वस्तू अर्पण करायची आहे. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला पि पिंपळाच्या झाडाची आधी पूजा करण्यासाठी तुम्ही साहित्य सोबत घ्या. दिवा दिवा बघा, तुम्हाला एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. तुम्ही कणकीच्या पिठाचा बनवू शकता किंवा तुम्हाला कणकीच्या पिठाचा बनवायचा नसेल तर तुम्ही मातीची पण ती चार प्रक म्हणजे चा चौमुखी पद्धतीने तुम्हाला ती पेटवायची आहे. तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, नाहीतर कुठलंही तेल असेल तर ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा असेल तर तुम्ही मीठ टाकायचं नाही, हळद टाकून दिवा बनवायचा चौमुखी. आता बघा, साहित्य काय न्यायचं सोबत, एक तांब्यामध्ये पाणी, त्या पाण्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर त्याचे दोन थेंब तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहे. धूप, दीप, फुलं तुम्हाला हे सगळं, त्याचबरोबर काळे तीळ, हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखाली जायचं आहे. आधी तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ टाकत असताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही साखर जी सोबत आणली असेल ती सुद्धा तुम्हाला तिथे ठेवायची आहे. बघा, खालीच ठेवून द्यायची नाही, तुम्ही एखाद्या पेपरवर ठेवू शकता किंवा ती पिंपळाच्या पानावरही तुम्ही ती साखर ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही जो दिवा लावणार आहात, त्याचबरोबर बघा, जो दिवा तुम्ही तिथे ठेवणार आहात त्या दिव्याला सुद्धा आसन द्यायचे. म्हणजे तिथलंच एखादं पिंपळाचं पान घ्या, त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर तुम्ही तो दिवा प्रज्वलित करा. बघा, तुम्हाला पिंपळाच्या झा खोडावरती डोकं ठेवून तुमची इच्छा सांगायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला पिंपळाला सात किंवा अकरा प्रदक्षिणासुद्धा मारायची आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही तिथे साखर ठेवणार आहात तिथे तुम्हाला थोडेसे काळे तीळसुद्धा अर्पण करायचे आहेत. बघा, हे आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखी एक सांगते, जर तुमच्या घरामध्ये कुठल्याही व्यक्तीला वाईट नजर बाधा तुम्हाला असं वाटतंय की झाली असेल तर तुम्हाला त्याच एक साधा छोटासा उपाय सांगते बघा. तुम्हाला काय करायचं आहे, मुलगा असो किती वृद्ध असो, वय काहीही असलं तरी चालेल, पूर्व पश्चिमेला तोंड करून एका पाटावर तुम्हाला त्याला बसवायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं, सप्तधान्य हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये सप्तधान्य घेऊन ते सात वेळा तुम्हाला तुमच्या ज्या व्यक्तीची नजर काढायची आहे, दृष्ट काढायची आहे, त्या व्यक्तीवरून सात वेळा तुम्हाला ते उतरवायचं आहे. उतरवताना तुम्हाला दृष्ट निघू दे, सगळं जे काही वाईट बाधा असेल ती दूर होऊ देत, प्रगती होऊ दे. म्हणजे बघा, व्यक्तीची काढत असाल म्हणजे कर्त्या पुरुषाची तर यश मिळू देत, प्रगती होऊ देत असं बोलायचं आहे. मुलांची असेल तर अभ्यासामध्ये लक्ष लागू दे, असं तुम्हाला पॉझिटिव्हली बोलून नजर काढायची आहे, सगळी नजरबाधा दूर जाऊ दे असं बोलायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुम्ही सगळ्या व्यक्तींवरून सुद्धा हे उतरवू शकता धान्य. त्याचबरोबर तुमच्या घरावरून सुद्धा तुमच्या घराला जर कुणाची वाईट नजर लागलेली असेल तर तुम्ही ते सप्तधान्य त्या घरावरूनही तुमच्या उतरवून ते आता तुम्ही जेव्हा पूजा करायला जाणार ना तेव्हा तुम्ही ते सोबत घेऊन जायचं आहे आणि पिंपळ वृक्षाच्या खाली तुम्ही ते ठेवू शकता. बघा, सप्तधान्य म्हणजे तुमच्या घरातलंच गहू, बाजरी, ज्वारी, हरभरे, त्याचबरोबर मठ, जे काय असेल धान्य ते तुम्हाला सोबत ते नजर उतरवण्यासाठी घ्यायचं असते. त्याचबरोबर बघा, मी पितृंसाठी एक दिवा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे की तुम्हाला या दिवशी काय दान करायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत, कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, पितृदेवतेची सेवा कशी करायची आहे याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. सोमवती अमावस्येला पित्र बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करतो. बघा, पितृदोष आपल्याला यामुळेच लागतो की आपल्या घरामध्ये मुलांचे लग्न न होणं, खूप अफाट मेहनत करतोय पण त्याचं फळ व्यवस्थित मिळत नाही आहे, आपले पैसे बुडत आहेत, हे सगळं त्याचंच कारण आहे. बघा, सेवा आपल्याला मनाभावापासून करायची आहे. मी आधीही सांगितलं की नेहमी सांगते की ज्यांचा विश्वास आहे त्यांनी ह्या गोष्टी आवर्जून करा, त्यांना खूप चांगला फायदा होईल. त्याचबरोबर ज्यांचा विश्वास नाही हरकत नाही, पण ही अंधश्रद्धा नाही आहे, ही आपण एक प्रकारे सेवाच करत आहोत, पितरांसाठी सेवा करत आहोत. मी याआधीही सांगितलेलं आहे की पितृदोष हा एका पिढीचा नाही तीन पिढ्यांचा लागत असतो. कारण खूप जणांचं असं म्हणणं असतं की ते जिवंत असताना त्यांची सेवा करा म्हणजे तुम्हाला पितृदोषाचे उपाय करायची गरज पडणार नाही. पण मला त्यांना आवर्जून सांगावंसं वाटतं की आपल्याकडनं तीन पिढींची सेवा होणं शक्य नसतं, त्यामुळे आपल्याला हे पितृदोषासाठी छोटे छोटे उपाय जे आहेत ते करायचे असतात. बघा, ज्यांचा विश्वास यावर नाही आहे त्यांनी करू नये आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांनी आवर्जून हे करावं. बघा, तुम्ही या दिवशी उतारेसुद्धा करू शकता. अमावस्येला उतारे म्हणजे आपल्या घराला नजर लागली असेल, आपल्या वाहनांना, तर तुम्ही काय करायचं असतं, एक नारळ घ्यायचं असतं, नारळावरती शेंदूराने त्रिशूळ काढायचा असतो. कोरड्या शेंदुरा शेंदुराने काढायचा, ओला नाही करायचा शेंदूर. बघा, त्यानंतर तुम्ही शेंडी पुढच्या बाजूला अशा पद्धतीने नारळ हातामध्ये पकडायचा आणि सात वेळा आपल्या घरावरून उतरवायचं. घरावरून उतरवताना तुम्ही सात वेळा उतरवताना तुम्ही नामस्मरण जप करायचा असतो स्वामींचा. त्याचबरोबर तुम्हाला तशाच पद्धतीने वाहनावरून सुद्धा सात वेळा उतरवायचं असतं आणि अशा ठिकाणी नेऊन तुम्हाला टाकायचं आहे की ज्या ठिकाणी कोणाचा पाय पडणार नाही. त्याचबरोबर ज्या ठिकाणी अशी मोकळी जागा असेल अशा ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा सोडू शकता. बघा, तुम्ही उतरवत असताना तुमच्या गाडीला, तुमच्या घराला नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे, स्वामी कृपेने सगळं ठीक होऊ दे असं म्हणून तुम्हाला ते उतरवायचं असतं आणि नेऊन टाकायचं असतं. नेऊन टाकत असताना तुम्हाला जाताना सुद्धा मागे वळून बघायचं नाही, येताना सुद्धा मागे वळून बघायचं नाही आहे. बघा, कुणाशी बोलायचं नाही, वाटेत थांबायचं नाही, जाताना सुद्धा येताना सुद्धा तसंच करायचं. सरळ आपल्या घरी यायचं, टाकून आल्यानंतर बाहेर हातपाय धुवायचे, नंतर घरात प्रवेश करायचा, घरामध्ये परत स्वच्छ एकदा हातपाय धुवायचे. बघा, हा उपाय तुम्हाला हे एक नारळ बघा, एकच नारळ सगळ्या म्हणजे घरावरनं गाडीवरनं नाही उतरवायचं, घरासाठी वेगळं नारळ असावं, गाडीसाठीही वेगळं नारळ असावं, हे तुम्ही लक्षात ठेवा.